Chandrashekhar Vasant Patil, Pralashar bio products private limited, Goa कंपनीने बनवलेला हा प्लॉट आहे. सर्व आपली खतं वापरलेली आहेत. आता ऊसाची जात आहे 86032. लागवड अंतर आहे 5 बाय 2. सरीचं अंतर 5 फूट आणि रोपांमधलं अंतर 2 फूट.
रेग्युलर पेक्षा आणि याच्यापेक्षा काय फरक आहे?
रेग्युलर मध्ये आणि याच्यामध्ये अंतर व्यवस्थित घेतल्यामुळे फुटव्यांची संख्या खूप छान आलेली आहे. फुटव्यांची संख्या जवळपास 15 ते 18 फुटवे आहेत. दोन पेऱ्यांमध्ये अंतर खूप छान आहे. योग्य वेळी फवारणी केल्यामुळे पानं खूप व्यवस्थित आणि पानां
याची लागवड पद्धत वगैरे कशी आहे?
लागवड पद्धत 5 बाय 2 फुटावर आहे. सरीमधलं अंतर 5 फूट आणि रोपांमधलं अंतर 2 फूट.
आणि आता जे नवीन शेतकरी समजा लावू इच्छित असेल तर त्यांच्यासाठी कसं असेल?
लागवडीचं अंतर जर व्यवस्थित असेल तर फुटव्यांची संख्या खूप वाढून येते, कारण की प्रॉपर सूर्यप्रकाश चांगला मिळाला पाहिजे, म्हणजे फुटवे चांगले मिळतील.
तर आता हे त्यांच्यासाठी आता एखादा शेतकरी लावायची इच्छा आहे सेम जात, तर तुम्ही त्याला प्रोव्हाइड करता की खत आहे?
हो. नाही, आपले खत आहेत. आपल्या खतांचं व्यवस्थापन आहे. आपलं प्लॅन्टो दाणेदार म्हणून खत आहे, ते त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन, ऑर्गॅनिक नायट्रोजन आणि TSS आहे. तर जमिनीतला सेंद्रिय कर्ब वाढवण्याचं काम करतं आणि जे आपण रासायनिक खतं देतोय त्याचं अपटेक करण्याचं काम करतं ते. हो.
आणि जे समजा आता नियोजन वगैरे आहे ते त्यांना शेतकऱ्यांना,
हो, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन नियोजनाचं मार्गदर्शन केलं जाईल. कुठलेही शेतकरी असो, त्यांच्या बांधावर जाऊन आपला एम्प्लॉय मार्गदर्शन करतो.
तर एखादा जनरल मोबाईल नंबर वगैरे कॉन्टॅक्ट करण्याचा.
आपले पॉम्पलेट दिलेलीच आहे, तिथे वाटप चाललेली आहे. त्याच्यावर नंबर आहे जिल्हा वाईज. तसा माझा नंबर आहे 9359101159.
फवारणी केवढ्याला बसते?
सर्व एकरी खर्च जातो तो 18 ते 20 हजारापर्यंत, हार्वेस्टिंग पर्यंत.
आपला एकर नाहीच ना, अर्धा एकर असली तर.
मग त्या पद्धतीने जाईल ना 5, 7, 8 हजारापर्यंत.
20 mm काय का?
हो, 20 mm, 20 mm.
यात सगळी माहिती दिलेली
हो, नंबर आहे जिल्हा वाईज, त्यांना कॉल करू शकता तुम्ही.
असं आहे.
हो.
86 0.
86.